पाहिजेत ना का? मग याचा अर्थ महाराष्ट्र बँकेला मराठी लोकांवर विश्वास नाहीये का? भरोसा नाहीये का? महाराष्ट्र बँकेनं खुलासा करावा या गोष्टीचा. नाही 8 दिवसात पुन्हा इथं आम्ही बोर्ड बदलून टाकेन महाराष्ट्र बँकेचा आणि इथं परप्रांतीय मॅनेजर तुम्हाला इथं बसू देणार नाही. तुमच्या वरिष्ठांना तुम्ही हे सांगा, आमचा निरोप द्या, आमचं निवेदन द्या. महाराष्ट्रात किमान माझ्या सांगली जिल्ह्यामध्ये तर कुठेही परप्रांतीय कुठलाही कर्मचारी नाही पाहिजे इथं मला हिंदी भाषिक. ग्रामीण भाग आहे आमचा, ग्रामीण भागामध्ये आम्हाला लोकांना समजतच नाही. त्यामुळं ज्या योजना असतात, काही असतात, त्या मिळत नाहीत लोकांना, योजनेपासून वंचित राहतात, कर्जापासून वंचित राहतात. मग विनाकारण खाजगी सावकारांकडे बळी पडतात लोक, आत्महत्या करतात शेतकरी लोक, हे तुमच्यामुळं. बरोबर आहे ना?
नाही, कर्ज होत
होतच नाही हो, भाषाच कळत नाही तर कळणार काय? आता तुम्हाला कळणार आहे का?
आम्ही तुम्हाला जे काय आता मत मांडलं त्याचं उत्तर तुम्ही द्या. तुम्हाला काय समजलं? आम्ही तुम्हाला काय बोललो? काय बोला की?
ते कर्ज तो
काय कळलं तुम्हाला? काय कळलं? आम्ही काय सांगितलंय तुम्हाला?
कर्ज आम्ही देते.
काय?
लोकांना कर्ज आम्ही देते.
पण देते ते तुमच्यावर यायला पाहिजे ना. तुम्हाला बोललेलं कळायला पाहिजे की आम्ही काय बोलालोय, काय बोललो आम्ही, तुमच्याकडे मागणी काय करतोय.
लोक
आता ही तुमच्या इंग्लिशमध्ये आहे, ह्याच्यात मराठी नाहीये.
मराठी आहे ना.
कुठं आहे?
एक.
एक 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 एक.